सावंतवाडी शहरातील खासगीलवाडा आणि चितारआळी येथील शेकडो जणांनी भाजप युवा नेते Vishal Parab यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षांना मोठा धक्का मानला जातो आहे.
आणि या ठिकाणी आमच्या परिवारामध्ये स्वागत करत आहे. आपण सर्व मंडळी या इथे बसू या ठिकाणी इकडच्या बाजूला. आपण सगळ्यांना जोरदार टाळ्या होत्या नाईक भाईंसाठी जोरदार. चितारआळी जो विषय आहे त्याला व्हॉट्सअप भाईला पण जास्त चितारआळीतील आमची सर्व तरुण मंडळी, आमच्या भूषणभाई आणि सर्व मंडळींना, कांदेकर भाई यांचं सुद्धा सावंतवाडीच्या भारतीय जनता पार्टीमध्ये
या ठिकाणी सर्वप्रथम मी आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व माझ्या तरुण आणि सर्व मंडळींना मी धन्यवाद देतोय, कारण श्रीदेव पाटेकर उपरलकर देवाच्या भूमीमध्ये आज या ठिकाणी सर्व मंडळींचं एकच मत आहे की भारतीय जनता पार्टी ही जगात, देशात, राज्यात आणि विशेष म्हणजे कोकणामध्ये आणि तळ कोकणामध्ये खूप चांगल्या प्रकारे कार्य करते. आणि आमचे विशेष सर्व मंडळी या ठिकाणी पक्षामध्ये त्यांचं मी स्वागत करतोय, कारण राष्ट्रीय पक्ष आहे. या राष्ट्रीय पक्षामध्ये येत असताना प्रत्येकाचं एकच मत आहे की आपल्या एरियाचा डेव्हलपमेंट, विकास होणं काळाची गरज आहे आणि सावंतवाडीचा विकास करण्याची ताकद भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या महाराष्ट्र राज्याचे आमचे सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि विशेष म्हणजे आमचे सर्वांचे लाडके खासदार नारायणरावजी राणे साहेब आणि विशेष म्हणजे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या सर्वांच्या या नेतृत्वाखाली सर्व मंडळीने आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. विशेष म्हणजे आमच्या या सावंतवाडीचे अतिशय महत्त्वाची मंडळी भारतीय जनता पार्टीची आमचे मनोजजी नाईक साहेब असतील, प्रमोदजी कामत साहेब, सर्व मंडळी, महिला वर्ग, सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष, सर्व मंडळी आज या ठिकाणी आवर्जून स्वागत करत आहे या सर्व मंडळींचं. मी एवढंच सांगू इच्छितो की सावंतवाडीचा विकास हा नक्की करण्याची धमक आमच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये आहे. उमेदवार कोणी असो, उमेदवार हा भारतीय जनता पार्टी या कमळ चिन्हाचा आहे. हा कमळ चिन्हाचा उमेदवार कसा निवडून येईल याची जबाबदारी आमच्या सर्व तरुण मित्रांनी दिलेली आहे आणि याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. मी या सर्व तरुण मित्रांना मी धन्यवाद देतोय. सावंतवाडीमध्ये सर्व तरुणांनी एक ठरवलेलं आहे की यावेळी येणारा नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा निवडून येणार.
येणाऱ्या विजय होईल आणि 3 तारीखचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीचा असेल, एवढं मी आपल्यासमोर सांगू इच्छितो. मला एवढंच सांगतो, कोण काय बोललं याच्यावर मला पत्रकार बंधूंनी बिलकुल विचारू नये, मी विनंती करतोय. कारण भारतीय जनता पार्टीचे आम्ही सैनिक आहोत, छोटेसे कार्यकर्ते आहोत, आम्ही एवढे मोठे नाही आहोत आणि आम्ही कोण काय बोलतो याच्यावर केव्हाही आम्ही प्रतिक्रिया देणार नाही आहे. विकासाच्या वरती आपण जर चर्चा करायची असेल, आपल्याला डेव्हलपमेंट सावंतवाडी, बारामती आणि पुण्याच्या लेवलला न्यायचं असेल तर ते विशाल परब म्हणा किंवा राणेसाहेब असतील किंवा चव्हाण साहेब असतील, हे आमचे नेतृत्व जे आहेत वरची, हे ठरवतील की काय कसं डेव्हलपमेंट करायचं. या डेव्हलपमेंटवर आपण बोलूया. कोण काय बोलण्यापेक्षा आपण माता भगिनींसाठी काय करू शकतो, तरुणांसाठी काय रोजगार देऊ शकतो, सावंतवाडीचं हॉस्पिटल कसं डेव्हलप करू शकतो, इथे डॉक्टरांची परिस्थिती काय आहे, हे सर्व चेंजेस करण्याची ताकद फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर आपण बोलूया. सर्व लोक आपले मित्र आहेत. 3 तारीख नंतर सगळेजण एकाच दुकानावर आपण चहा पिणार आहोत. त्यामुळे आपण सर्व पत्रकार बंधूंनी सुद्धा विनंती आहे की तुम्हाला सुद्धा मुलं बाळं आहेत, तुम्ही 10 वर्षांनी तुमची मुलं मोठी होतील, त्यावेळी तुम्ही विशाल परबला विचारायचं आहे की बाबा या ठिकाणी आपण डेव्हलपमेंट केली की नाही. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, या 5 ते 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे आणि संपूर्ण गावोगावी आहे. डेव्हलपमेंट करण्याची धमक सन्माननीय या सर्वांचे लोकप्रिय म्हणजे आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब आहेत, यांच्या विचाराने आपण अधीन झालेलो सर्व मंडळी आहोत. तर या ठिकाणी डेव्हलपमेंट करण्याच्या विषयावर आपण नक्की बोलू. त्या ठिकाणी सावंतवाडी पुढील 5 वर्षांनी मतं मागण्यासाठी घरोघरी जायची गरज नाही, ही परिस्थिती तयार करण्याची ताकद आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे. मी एवढंच सांगतो, आजचा कार्यक्रम खूप सुंदर झालेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये पुढील 10 दिवसात असंख्य मंडळी प्रवेशाच्या दृष्टीने येत आहेत. मी त्यांचं शुभेच्छा आणि त्यांचं स्वागत करतोय. या ठिकाणी विशाल परब किंवा इतर कोणी मोठा नसून आम्ही सैनिक आहोत एवढं अधोरेखित आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे आणि जनतेचे सेवक आहोत. त्यामुळे 2 तारीखचं मतदान हे भारतीय जनता पार्टीला पाहून, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवरती पाहून सावंतवाडीची जनता करेल अशी मी आशा बाळगतो.
महिलांचा उत्साह तुम्ही पाहताच आहे, आता तुमच्या समोरच दिसत आहे, एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि आता मागील अनुभव पाहिता सर्व कुटुंबानेच ठरवलेलं आहे की इथे परिवर्तन हवं आणि परिवर्तन होऊ शकतं फक्त भारतीय जनता पार्टीमधूनच. त्यामुळे आता जास्त प्रचारही करायची गरज नाही, कारण लोकांची विचारसरणी बदललेली आहे. लोकांना आता वास्तविकता हवी आहे. लोकांना जास्त आश्वासन वगैरे ह्याच्यात आता इंटरेस्ट राहिलेला नाही. लोकांचा विचार वास्तविक काय होणार आहे आणि वास्तविक जे काय आहे त्याच्याकडे लोकांचा ऑटोमॅटिकली कल जातो. त्याच्यामुळे जो काय प्रचार आहे तो रिअलिटीमध्ये चाललेला आहे. त्याच्यामुळे पुढे होणाऱ्या आपल्या मुलांच्या गैरसोयी, अडीअडचणी यांचा विचार करता आज महिला वर्ग निश्चितपणे भारतीय जनता पार्टीकडे वळलेला आहे आणि त्या सर्वांचं आम्ही मनस्वी स्वागत करतो.